काका, कनकेश्वरला रोड कुठला आहे?
कनकेश्वर ना?
हा.
कुठे जायचं?
कनकेश्वर मंदिर.
कनकेश्वर मंदिर वरती भुवनेश्वर बोला. भुवनेश्वर पाहिजे का कनकेश्वर?
कनकेश्वर.
कनकेश्वर वरती डोंगरावर आहे, तिकडे वरती पलीकडं. मापगावशी जायचं, तिकडून पायऱ्या आहेत.
आपल्या इथून आहे ना?
मापगाव कारलेकेंडीच्या जायला अलीकडून फाटा आहे बघा.
इथून आहे ना पुढून एक.
इकडून नाही रे, इकडून लई लांब पडेल तुम्हाला.
नारायण.
नमस्कार मंडळी, आज मी आलो आहे कनकेश्वरला. तर तुम्हाला पहिला देवाची कमान दाखवतो आणि चढायला सुरुवात करतो आहे. तर आज पहिल्यांदा मी माझ्या वाईफसोबत आलो आहे, म्हणजे बायकोसोबत. तर ती पुढे गेलेत चालत चालत, तर मी जातो आता, एंट्री करतो आणि तुम्हाला ते कोण कोण आले ते पण दाखवतो. तर चढायला सुरुवात केली. तर पहिलीच पायऱ्यांची वाट आहे. मी तर पहिल्यांदाच आलो आहे आणि चढायला सुरुवात केली. ते थोडंसं वरती गेलं तर आमच्या माणसांजवळ पोचलो आहे. इथं माझी बायको आहे, ते तुम्हाला ओळख करून देतो. ती पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये आहे माझ्या. आणि माझा मित्र हर्षल आणि त्याच्यासोबत मानस पण आहे. इथं थांब. तर कसा वाटतंय तुझा आजचा पहिला अनुभव व्हिडिओचा?
खूप दम लागलाय मला चढतानी.
अजून भरपूर चढायचं आहे. ती बोलते दम लागलाय. हर्षल थांब, हर्षलला विचारूया त्याचा अनुभव. हर्षल, तुला कसा वाटतंय आजचा अनुभव? कनकेश्वरला आलास.
वाटतंय भारी, फक्त दम लागलाय जाम.
आत्ताशीच दम लागलाय बघा. ओम नम शिवाय. आणि इथला व्ह्यू बघा, जाम भारी आहे बघा.
बायकोला जाम काळजी.
पायऱ्या दिलेल्या आहेत इथं बघू शकता, 425 पायऱ्या आणि सुमारे समुद्र सपाटीपासून 3750 फुटीवर आहे. तर आता चढतोय. आम्हाला पाऊस पाहिजे होता आज, पण ऊनच आहे भरपूर, त्याच्यामुळं थोडासा दम लागलाय. तर टप्प्याटप्प्यावर बसायची सोय आहे आणि तुम्हाला इथं काय खायला पाहिजे असेल तर खायला पण मिळू शकते. मस्त हवा लागते, एवढा काय हे वाटत नाही.
सावली पण बाहेर मस्त आहे.
सावली पण म्हणजे ढगे येतात पावसाचे. तर बघा भरपूर पर्यटक येतात, काही जण खाली उतरतात. तर तशाच प्रकारे आपण जो काय खायला घेऊन येतो तर टाकण्यासाठी कचराकुंडी आहे, त्या कचराकुंडीचा नक्की वापर करा, जेणेकरून आपल्या डोंगरावर घाण होणार नाही आणि सर्व स्वच्छ राहील. पालापाचोळा समजा पडूनच जाईल, तो कुजून जाईल, पण आपला प्लास्टिक बाटल्या त्या कुजणार नाहीत. त्यामुळं जी कचराकुंडी असेल तिचा नक्की वापर करा. हर्षलची वाट बघत थांबलेलो, बोलू काय घेते आणि काय नाही. तर बघा आंबा घेऊन आलाय तो.
फेमस आंबा.
कधी पण कुठं पण जाऊ दे आम्ही फिरायला, पहिला तो आंब्यावर किंवा आवला असेल.
बहिणीला आवडतं म्हणून, तुला नाही.
तर गीताला आवडते आंबा, तर त्याने आणलाय. तर कसा लागलाय पहिला खाल्लास तर?
खूप छान.
मस्त मसाल्यावाला आहे बघा आंबा.
त्या आजीला दे होतो, आजीला दातच नाही खावाला.
मग <laughs>
आजी नातीला सांगते मच्छी आहे, सांगते उपास आहे, सांगते गुखा बोलते.
आजी भारी होती. आता मी सगळ्यांना देतो.
तर थोडीशी रेस्ट करू आणि लगेच चारायला लागू. चालता जा,
आम्ही तर रेस्ट केलेली आहे. पहिले आंबा खा.
पहिला आंबा खा आणि चढायला जाऊ. पाऊस पडलाय त्याच्यामुळे बघा मस्त हिरवळ आली, मस्त वाटतंय एकदम. बघा व्ह्यू थोडासा धुकाट आहे, म्हणजे धुरलाट आहे, त्याच्यामुळं पूर्ण समुद्र दिसला असता. हे बघा, तर हर्षल आपण रस्ता चुकलेलो, तर तुला कसा वाटला?
तो व्हिडिओ मध्ये आहे तो किस्सा. 2 मिनिटासाठी मी असं जरा शांत झालेलो, मला काही सुचत नव्हता, कारण की माझ्यावर विश्वास ठेवून आलेलं आहे.
आज तुम्हाला मी रिअल कंडिशन दाखवतो. आता गीता फक्त थोडीशी टप्पे चालली आणि एवढी दमली ना, आता ती व्हिडिओ चालू आहे म्हणून ती दाखवत नाही. आणि तिकडे एक समोर मावशी आहे, ती कसली तरी पिशवी घेऊन चढते अगदी आरामात, बडे आरामसे. तर आता त्या मावशीजवळ जाऊ आणि बघा पायऱ्या चढते, नाही कसला सहायता घेतली, हातात कोयता वाटते ना होय, आणि डोक्यावर पिशवी आहे.
असाच आपण असंच चालतो तरी पण दमाल झालाय ना थोडासा, थोडासा दमाल झालाय.
दमलं. हो हो.
ते मावशी बघा, मावशीचेच जाते पटकन. बघा मावशी आरामात चालली. मावशी काय घेऊन चालल्या हो? काय आहे मक्क घेऊन चालल्या हो काय? मग दमाल नाही होय?
दमाल होते तर काय.
पण रोजची सवयच असेल ना तुम्हाला?
हो.
किती वरती जाणार आहे?
नाही, तशीच दुकानात.
हा दुकान आलाय तो.
हम्म.
तर मावशीचा दुकान आलाय आणि तुम्ही मक्का पाहिजे असेल तर तुम्ही खाऊ शकता मावशीच्या इथं. कसा भुजलेला असतो का उकरलेला?
भुजलेला रे, पण तसा भुजणार मी येईल खाली आहे अजून आलेच नाही.
भुजणारी त्यांचे कोणतरी आहे ते अजून आले नाही. त्यांच्या दुकानाजवळ आलोय. बघा मक्यांची पिशवी किती वजन असेल ती मावशी घेऊन चालले. आणि आपल्याला MT चढायलाच नको झालाय. तिकडे बघू शकता मी पण धापा टाकतोय म्हणजे दमलोय, पण मावशी बघा अगदी आरामात चालले. तर याला बोलतात पावर आणि पैसे कमवायची जिद्द. पैसा असाच येत नाही, त्यासाठी खूप मेहनत करायला लागते. आणि मावशी येऊन तिचा दुकान खोललाय आणि एकटीनेच मावशीने ती मक्यांची पिशवी उतरली. बघा मावशीचा दुकान. तर येऊ नंतर मावशी आम्ही. बघा आता चढ कमी वाटते, थोडासा स्लोप झालाय, त्याच्यामुळं चढायला का वाटत नाही. कसं वाटतं चालताना?
खूप छान.
दमलीस नाही?
खूप.
जाम दमले.
चेहऱ्यावर दिसतंय सगळा.
चेहऱ्यावरून तुम्ही बघू शकता जाम दमले. काय म्हणते गीता, किती
नाही, ते बघ.
इथं लिहिलंय बघ.
पायऱ्या बाकी आहेत
येथून शिव मंदिर.
आता? बघा
350 पायऱ्या आहेत बघ.
तर आता बाकी 350 पायऱ्या आहेत आणि इथं देवाची पायरी आहे.
देवाची पायरी.
तिथं देवाला नमस्कार करून आम्ही आता जाणार आहोत. बघा तर पहिलेच आपल्या नंदी महाराज दिसलेत, तर त्यांना प्रणाम करून पुढचा प्रवास करू आम्ही. चालता चालता रस्त्यात आम्हाला एक पहिला मंदिर दिसलाय छोटासा, पालेश्वर मंदिर. सेकंडवाला पहिलाच भेटलाय. ते नंदी महाराज भेटलेत आपल्याला. तर हे कुठून आहे एंट्री? इकडून.
त्या साईडून आहे.
तर छोटासा मंदिर आहे.
महादेवाची पिंड बघा, दिसत असेल तुम्हाला आणि मस्त व्ह्यू आहे.
वरती.
तर भावांनो, माकडांची झोंबी झुपली.
हो,
आई जवळ तीन चार माकडं यांची भीती वाटत.
खाऊवर येईल, खाऊवर येईल, खाऊवर येईल.
ए तू लपो बघा.
याला उचकवला, जो वेगळ्या पालखीतला होता. ते बॉटल आला तो बॉटल फेकून
ये नको.
अरे मग काय जाम एक.
तर जाम रागात आहेत माकड आणि आपण मेन टप्प्यावर पोहोचलोत. बघू, जाम रागात आहे. ए चल गीता पटापट.
गप्पा नका.
कनकेश्वरला आलोय पण आपल्याला माकड बघायला भेटलेत. आणि ही कमान आले आणि इथं कुंड पण आहे, पोरं पावतात तिथं. तर बघा,
यार मजा बघायला ये इथं शो चालू आहे.
हे मार
अरे
मार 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 मार.
माझी पण एक
हे घे, चल घे चल.
आणि तू कपडे बदल परत.
हो,
चलो पायरी आपटलो बोलते कमी.
हे युट्यूबला टाकायचे आहे, घे मला लवकर टाक. हे घे.
ए गपरे.
ये ये घाबरलाय तो. ये नको, ये नको. हे मेरे.
Finally got it.
तर फायनली आम्ही कनकेश्वरच्या मंदिराजवळ पोहोचलोत.
इकडे बघ ना.
मस्त व्ह्यू आहे, मस्त हवा आहे आणि असं वाटते आता पाऊस येईल. काय हर्षल वाटते?
यायलाच पाहिजे.
पाऊस यायलाच पाहिजे.
हे बघा इथं
तर बघा, तर कृष्ण मंदिर आहे, सर्वकडे जाऊ आपण.
येतात तर जायचा.
हा येताना बघा,
काय पाणी का मला
पाण्याचा मडकाच वाटतोय. बघा तुम्हाला कलश दिसलाच असेल.
आहे कुंड आहे पण इथे उतरून देत नाही. पाणी बघ.
इथं पण कुंड आहे, कुठं देतात.
देतात.
नाही देत.
तर हा कुंड आहे, याच्यात उतरून नाही देत काय रे?
नाही देत. तो बघ कासव.
तर कासव आहे, पाण्यात गेलाय,
गेला.
तुम्ही व्हिडिओ काढलेस म्हणून कासव घ्या.
असा थोडीच आहे.
ते तिथं फंटूस पण फिरतोय तो पाहिजे.
हा
मासा येते.
तर बघा इथं पण भरपूर फंटूस आहेत, दिसत असेल तुम्हाला,
हे बघ फंटूस, हे बघ. यो कसला यो काला
फंटूसच आहे तो.
ते हिरवं ते.
बघा घाणच आहे फंटूसांचा, जिथं जाईल तिथं मच्छी आपल्याला दिसणारच.
हे बघा मोठी घेतली देवाचा सामान.
तर देवासाठी लागणारा देवाचा सामान म्हणजे बेल, नारळ, शॉर्टकट भाषेत ओटी.
मोठी हे पाणी पाहिजे कोणाला संपट.
दाखव गीता. बघा अगरबत्ती.
मॅडम खुश.
खुश काय? तर बघा नलाची रचना कशी केली आहे, साप आहेत आणि त्याच्यात चप्पल कुठे ठेवायची.
वाघ माझ्या बोट वाघ. चप्पल
तर मुख्य द्वार आपल्या कनकेश्वर मंदिराचं, चप्पल काढून आम्ही आतमध्ये जातोय. व्हिडिओ काढू शकतो काय? तर देवाचे पहिले पायरीवर मध्ये तुमचा अगरबत्ती कुठे?
इकडं लावायचं. पाय पड, पाय पड, पाय पड, पाय पड.
तर आता आमचा शेवटचा टप्पा आहे.
बघायला गेलास खूप काही आहे. बघा इथे आतमध्ये.
मस्त आहे.
मग
तर बघा पूर्वीचा बांधकाम, कुंडेश्वर मंदिर.
बघा खूप छान आहे बघा.
बघा मस्त आहे सर्व.
आता आतमध्ये नाही जाईल, पण तुला पुढे जायचं जाऊ शकतोस.
हां, तर बघा महादेवाची पिंड आहे.
नाव असेल ना तिथं आता? हे बघ तिथे रामेश्वर मंदिर, मंदिरांचं पण नाव आहे. इकडे या.
हे डॉगी आहे डॉगी. तर विष्णू मंदिर. मानवचा फोन कला येते जागायला.
तो बोलत असेल.
तर बघा विष्णू मंदिर. तर आपला रामेश्वर मंदिर बघू शकता. तर राम सिद्धिविनायक महाराज मंदिर. देवाला नमन करून आम्ही आता खाली उतरतोय आणि व्हिडिओ संपवतोय.
अजून आहेत मंदिरं.
अजून भरपूर मंदिरं बाकी आहेत, पण आपल्याकडे चार्जिंग नाही आहे. मस्त परिसर आहे. इकडे समाधी मंदिर आहे.
स्वामी महाराज. चला.